कोणाचे हे रूप, देह हा कुणाचा, आत्मा राम साचा सर्व जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा, गोविंद हा घ्यावा याची देही. ध्येय ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनातील रूप, या नाव चितपत ते तुम्ही जाना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय सातवा आणि त्याचा श्लोकही सातवा. मत्तः परतरम नान्य किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. ही संपूर्ण जीवसृष्टी अर्जुना मी माझ्या आधिपत्याखाली ठेवलेली आहे. या संपूर्ण सृष्टीला जसं मणी माळेमध्ये ओवावं तसं प्रत्येक वस्तूला मर्यादित असं आयुष्य, मर्यादित अशी जागा प्रदान केलेली आहे. जीव हा वास्तविक भगवंताचाच अंश आहे, परंतु मायेच्या प्रभावाखाली आपलं अस्तित्व स्वतंत्र मानू लागतो. वास्तविक भगवंताची ही पराशक्ती आहे, भगवंताचा अंश आहे. भगवंतामध्ये असलेले गुणधर्म जीवाच्या ठिकाणी आहे. भगवंत आनंदरूप आहे, जीवसुद्धा आनंदच आहे. भगवंत सनातन आहे, जीवसुद्धा सनातनच आहे, अविनाशी आहे. फरक इतकाच आहे की भगवंताच्या अधीन आहे. कारण उत्पत्ती स्थिती लय ही संपूर्ण भगवंताने आपल्या आधिपत्याखाली ठेवलेलं आहे. परंतु जीवाचे एक वैशिष्ट्य आहे महाराज, विजयश्री आहे तोपर्यंत हे सर्व मी केलं. आता सुगीचे दिवस आहेत, पिकं डोलायला लागले की पठ्ठ्याची तूर बघा, पट्ट्याचं सोयाबीन बघा, या पट्ट्याचा ऊस बघा, हे क्षेत्र माझं आहे, मोठ्या अभिमानानं सांगतो महाराज मनुष्य. परंतु दुर्दैवानं अतिवृष्टी झाली किंवा दुष्काळ पडला तर झालेलं नुकसान मात्र भगवंताच्या माथी मारतो की देवा, अरे तुझीच अवकृपा का झाली आमच्यावर. म्हणजे जे काही आपल्याला प्राप्त होत आहे ते भगवंताच्या कृपेनं होतं, याचा जीवाला विसर पडतो. विजय आहे, यश आहे तोपर्यंत कर्त्याच्या भूमिकेत तो स्वतःला समजतो, परंतु तेच जर अपयश आलं, पराजय झाला तर त्याचं खापर मात्र भगवंताकडे फोडतो. यावरून आपल्या लक्षात येतं की कर्ता आपण नाही, परमात्माच हा कर्ता आहे, आपण निमित्त मात्र आहोत. हे पटतं, परंतु तशी वेळ यावी लागते महाराज. कारण कर्ता खरोखरच जर आपण असतो तर जीवनामध्ये अप्राप्त वस्तू काही कमी नाहीत महाराज. इच्छा मारून, मन मारून मनुष्य जगत असतो, सर्वच काही त्याच्या मनासारखं त्याला प्राप्त होत नाही. अप्राप्त जे आहे ते भगवंताच्या अधीन आहे. इतकंच काय, प्राप्त सुद्धा त्याच्याच कृपेची देणगी आहे महाराज. आणि मग एखादी वस्तू आपल्याला जेव्हा प्राप्त होत नाही त्यावेळेस लक्षात येतं की आपण कर्ते नाहीत, याचा कर्ता करविता, याचा दाता हा वेगळाच आहे आणि तो म्हणजे परमात्मा. त्यानं ही संपूर्ण सृष्टी दोऱ्यामध्ये मणी ओवून ठेवावं तसं प्रत्येक वस्तूला, प्रत्येक जीवमात्राला आयुष्यमान घालून दिलेलं आहे, मर्यादा घालून दिलेली आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविला प्राणू हले, जो जगाते चाडिता. पृथ्व्या भूते वाहावी ही आज्ञा माझी भगवंत सांगतात. समुद्रे रेखा न ओलांडावी. प्रत्येकाला या पंचमहाभूताला सुद्धा मर्यादा घालून ठेवलेल्या आहे भगवंताने. हे सर्व भगवंताच्या अधीन आहे आणि परा अपरा शक्तीमध्ये ते येतं महाराज. आणि माऊली हेच वर्णन ज्ञानविज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय सातवा एकतीस क्रमांकाच्या ओळीमध्ये करतात. ऐसे होय दिसे न दिसे, हे मजची माझी असे, मिया विश्व धरिले जैसे सूत्रे मनी. अर्थात अर्जुना, अशा प्रकारे जे उत्पन्न होऊन दिसतंय आणि तेच पुन्हा नाहीसं होत आहे, ते माझ्याच ठिकाणी होत आहे. आणि त्याला दृष्टांत देतात माऊली की ज्याप्रमाणे दोऱ्यामध्ये मणी धरलेले असतात त्याप्रमाणे मी हे विश्व, संपूर्ण विश्व धारण केलेलं आहे. माझ्या आधिपत्याखाली हे संपूर्ण त्रैलोक्य चालतं. भगवंत म्हणतात ऐसे होय दिसे न दिसे, हे मजची माझी असे. दिसलं तरी ते माझ्यातच आहे आणि नाहीसं झालं तरी ते माझ्यातच सामावलं जातं, भगवंत म्हणतात. आणि माऊली तेच वर्णन करतायत. भगवंत अर्जुनाला सांगतात ऐसे होय दिसे न दिसे, हे मजची माझी असे, मिया विश्व धरिले जैसे सूत्रे मनी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.